असं धर.
असं धरतो नाही का?
हा.
असं हं?
या तुम्ही.
या खाली आता.
या. जय भीम, नमो बुद्धाय. पहा, आम्ही इथं बुद्धविहाराला आलो आहे आम्ही.
हे तर मीच दिसायला लागलो. बघा बरं एकदा रिटर्न. हे झालं तर नाही. हे बघ, तुम्हीच दिसतात है ना?
हां.
हां, मग ते टच तुम्ही केलं नाही बॅकला.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. मी आली अं, काय गावाचं नाव? येवला. येवल्या गावात आली मी. बुद्ध व्यवहार आहे मोठा म्हणून म्हणून त्याच्यासाठी मी आली. आता तुम्हाला तिकडं पण दाखवीन, पण आता हे इकडं असं आहे बुद्ध व्यवहार, मोठा व्यवहार आहे, बुद्ध व्यवहार आहे. मला म्हणले नागपूरवाणी नागपूरच्या वरचा आहे म्हणून मी इथं आलेली आहे. <clears throat> चला म्हणलं बाबा, इथं थोडंसं शांती भेटल आपल्यासाठी म्हणून त्याच्यामुळं आली मी. पहा किती भारी हे, मस्त आहे. अं, तरी ॲटोनं आली मी, तशी का लांब आहे पण मी ॲटोनं आली. म्हणजे येवल्यात उतरली, येवल्यापासून लांब होतं, माहिती नव्हती एवढी. तर अं, आम्ही ॲटोवाल्याला म्हणलं, दुसऱ्यांना पण म्हणलं, पण ते म्हणत लांब आहे बाबा, तुम्हाला ॲटो करावं लागेल. मग आम्ही कानी ॲटो पाहिला, मग ॲटोतनी आलो. अं, खूप लांब आहे बरं का हा बाई पूर्ण. अहो ते कुत्रं आलं बरं का. पूर्ण हे बाबासाहेबाचं एवढं मोठं ग्राउंड हे भरपूर आबा तिकडं पण आहे. तर आम्ही आणखीन ते नवीन बांधलं बांधणं चाललं, तर ते तिथले सिक्युरिटी म्हणले, सिक्युरिटी भाऊ म्हणले की ते पण बांधणं चालू आहे, पण ते का नाही अं, झालं नाही अजून भरपूर. पण मग आमच्या घरचे म्हणत की <clears throat> चल म्हणत आपण जाऊ. हे पाय समोर इथं आणि मी मांग हे बाई इथं कुत्रे पण इथं इकडं बांधणं चालू आहे. बाबासाहेबाचं खूप मोठं हे बघा. हे का आपण मु- मी कानी ही व्हिडिओ असा काढीन, मग नंतर मी कानी तो मोठा बुद्धविहार आहे ना, मी तिथं जाऊन तो व्हिडिओ काढीन. ह्यो पाहिला तर तो नक्कीच बघा, मला कमेंट करून सांगा की बाबा छान आहे म्हणून. तर मी लय दिवसचं पाहिलं नाही, चला म्हणलं काहीतरी इकडे येऊन काहीतरी डोळे तर डोळ्याची शांतता करायची, त्याच्यामुळं मी इकडे आलेली आहे. पण मी अजून काही जेवण केलं नाही. अं, सकाळी चहा पिला, तर मग तेव्हापासून मी जेवण थोडं पण केलं नाही. तर आता तीन साडेतीन वाजले, तर मग आता एवढं पाहते आणि मग कुठेतरी जेवण थोडं मी स्वयंपाक आणला संग कुठेतरी जेवण मी करते. हा पा हे बहाणं चालू आहे म्हणत हे बुद्ध व्यवहार. तर अ, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दाखवतो नक्की. मात्र बघा की ते छानपैकी इथं करमते. मला तर वाटते घराकडं पण घराकडं पण नाही जाऊ, मस्त इथं झोपून घ्यायचं. पण इथं कोण नाही, नाहीतर मी अंगावर आणलेलं आहे. मी म्हणलं बाबा आपण इकडंच अं, राहू म्हणलं, पण इथं का नाही गाड्यांनी येतात आणि गाड्यांनी जातात, त्याच्यामुळं की चला ना इकडं.
या ना इकडं फिरू चौकून पाहू. हे पहा, नवीन बांधणं चालू आहे म्हणत, त्याच्यामुळं मी आले इकडं. तर पहा, लय मोठं ग्राउंड हे लगी बाबासाहेबाची शॉर्ट हेडूमध्ये टाकलेच मी बाबासाहेब. बघा ते हेडू माझे ते पण बघा तुम्ही. नाही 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 नाही, इकडूनच जाण्याची फक्त इथूनच आहे, इकडं काय नाही वाटते. नाही नाही, पॅक बंद आहे हे, क कवाडेत पॅक बंद आहे. म्हणलं चला बाबा उघडलं तर मधी पाहू कशी महिमा आहे कशी नाही. तर त्याच्यामुळं मी आलते इकडं, पण हे बंद आहे, म्हणजे नवीन बांध बांधणं चालू आहे. आणि तो बुद्धविहार आहे तो बांधलेले बुद्ध भगवान मोठ्याच्या मोठा आहे. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलं, तुम्हाला व्हिडिओ पण दाखवेन तुम्हाला. तो तिकडं नाही ना, नाही ना.
चक्कर मारून यायचं.
हे बा तिकडे गेले मी पण पहा दारं भरपूर चांगले दार आहेत, पण ठिकाणी उघडे नाही. तर याच्यामध्ये बाबासाहेब गौतम बुद्ध आहेत का कसं, तर दोन्ही मूर्ती असतील असं माझ्या जीवाला वाटते. पण आता इथूनच खणले, इकून इकडं जायले आहे आणि इकून इकडं जायले आहे. हवा ते पण इथं संडास का काय काय असेल ते काय माहिती, तेवढी काय माहिती नाही तिकडे. पण बघा तुम्हाला कसा वाटला लेडी नक्की कमेंट करून मला नक्की पहा तुम्हाला कसा वाटते. तर हे का मला तर वाटते इथून जाऊ पण नाही, निघू पण नाही. इथं मस्त शांत वातावरण आहे. हे आमच्या घरचे इथं बसलेले आहेत. चला इकडं थोडं पहा, किती मस्त वातावरण आहे, शांत आहे. पहा किती झाडं मस्त लागले. तर पण हे पाहणं किती बाबासाहेबासाठी किती तरी असेल, शंभर एकर जमीन असेल एवढं बाबासाहेबाचं इथून इतक्यात आहे. बघा मला तर खूप करमते इकडं. हा बा तिथं पण आहे, तिथून तिकडं बापरे किती भारी आहे. कोणाकोणाला आवडते नक्की सांगा मला. बाबासाहेबाची इथं कोणाला आवडते हे पहा. आहे का बघितलं ना किती भारी हे पहा. मोठा बुद्धविहार आहे बरं का, लहान नाही छोटा नाही हो. मग आता तुम्ही सांगा बाबा कमेंट करून कोणाकोणाला आवडला तर. हे पहा ते आमच्या घरचे अजून तिथंच बसेल आहे, तर मीच फक्त हिंडून राहिली, दाखवून राहिली तुम्हाला. असं नाही वाटून असं नाही वाटून राहिले बाबा चला पहिले जेवण करून घ्या, असं नाही वाटे ना, नुसती बघून राहिली. हे का किती भारी वाटते, किती छान आहे. आलो आता कसं तरी पा मस्त पायाचं आपलं बाबासाहेबाची मांडणुका, मस्त त्याचं राष्ट्र आणि पहा आहे का. कसं वाटलं तुम्हाला सांगा. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. चिंच खाऊन राहिली. आंबट खे ग बाई, आंबट चिंचे. हा इकडं हे आमच्या घरचे पूर्ण ही महिमा बाबासाहेबाचीच आहे. कसं वाटलं इथलं महिमा, किती चांगली, किती जागा लय पण भरपूर गर्दी नाही इथं. जत्रा भरत असते, आता सध्या जत्रा नाही म्हणून म्हणलं बाबा चला आपण म्हणतातच जाऊन बघू म्हणलं, त्यासाठी आले. पहा इकडं पण पहा फुलं, आंबे पहा आंबे, आंब्याले आंबे आले, आंब्याले आंबे आले. चांगलं मस्त कधी भारी इथं वा गमते पूर्ण बगीचा छान बगीचा, वातावरण छान आहे. कसा वाटला बगीचा हे का?
कसा मस्त आहे ते पहा. इकडं लांब लोक आहे, इकडं आहे. इकून जाऊ ना, इकून असं का नाही जाता येणार?
ये तू खडे रुततात मध्ये. ये तिकून.
हा,
ये तिकून मग इथं बसतो.
मला भेव लागते.
नाही भेव काय नाही, कुठं झालाय?
बाई मला बाई बाबा एक भेव लागते.
खडे
राहू दे मग.
इतक्या लांब
मोबाईल माझ्याकडे द्या.
हा,
तुम्ही दोघं येताना मी तुमचा व्हिडिओ काढून ठेवतो.
तसं करताय म्हणतात तुम्ही इकून या, मग तुमचा हेडू मी काढतो.
चालते ना मग.
थांबा घ्या तर काय मिनटं होऊ द्या ना.